वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची महाविकास आघाडीसोबतची चर्चा फिसकटली असून त्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. मात्र भाजपला रोखण्यासाठी आपण काँग्रेसला राज्यातील सात लोकसभा मतदारसंघामध्ये पाठिंबा देणार असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी यापूर्वी जाहीर केलं होतं. त्यानुसार वंचित बहुजन आघाडीने नागपूर आणि कोल्हापुरातील काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिला असून काँग्रेसने सुचवलेल्या आणखी पाच मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून काँग्रेसला पाठिंबा दिला जाणार आहे. मात्र असं असलं तरी महाविकास आघाडीचा घटकपक्ष होण्यास नकार दिलेल्या वंचित बहुजन आघाडीला अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून पाठिंबा दिला जाणार नसल्याचे समजले. अकोला लोकसभा मतदारसंघातून स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी आपली उमेदवारी जाहीर केली असून काँग्रेसकडून त्यांच्या विरोधात डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. डॉक्टर अभय पाटील हे काँग्रेस पक्षाकडून चार एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं बोललं जात आहे. पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे देखील उपस्थित राहू शकतात. दरम्यान अकोल्यामधून काँग्रेस उमेदवार मैदानात उतरल्यास प्रकाश आंबेडकरांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. कारण या मतदारसंघामधून भाजपने विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली असून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचाही उमेदवार मैदानात उतरल्यास विरोधकांच्या मतांची विभागणी होऊन भाजपला फायदा होऊ शकतो. तसेच अकोला लोकसभा मतदारसंघाबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे की वंचित बहुजन आघाडी सात जागांवर काँग्रेसला पाठिंबा देण्यास तयार आहेत. मात्र त्याबदल्यात अकोल्यासाठी काँग्रेस समर्थन मागणार नाही, असं प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलं. अकोल्यामध्ये तीन वेळा मला पाडण्याचा काँग्रेस आणि राष्ट्रवादीने मुस्लीम उमेदवार दिला. आज तिथे मुस्लीम उमेदवार दिला तरी आम्ही तुमच्यासोबत येणार नाही, अशी भूमिका मुस्लीम बांधवांनी घेतली आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असा दावाही त्यांनी केला.